डॉक्टर धनंजय दातार यांना मिळालेले पुरस्कार. Forbes Award Retail, Dubai, UAE. Forbes Top Indian Leader in the Arab World, UAE. International Star for Quality and Leadership Award, Paris, France. Biz Business Excellence Award, Germany. International Gold Star Award, Hong Kong. Commercial Prestigious Award, Spain. Gold Medal Award, Spain. Excellence Marketing Award from WCRC, Dubai, UAE. Lifetime Achievement Award, Dubai, UAE. Entrepreneur of the Year Masala Award, Dubai, UAE. Best Entrepreneur Award, Oxford, UK. Best Manager Award, Oxford, UK. Peak of Success Award, USA. Best Enterprise Award, Dubai, UAE. Perfection of Quality and Ideal Performance Award, Geneva, Switzerland. GMBF Business Excellence Award, Mumbai, Bharat. Bharat Vikas Ratna Award, Navi Delhi, Bharat. तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पुरस्कार, नवी दिल्ली, भारत. राष्ट्रीय उद्योग रत्न अवॉर्ड, नवी दिल्ली, भारत. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते पुरस्कार, मुंबई, भारत. आशा भोसले यांच्या हस्ते Umed Award, Pune, Bharat. Most Promising Leader Award, Dubai, UAE. Quality Brand Award, Mumbai, Bharat. विश्व साहित्य संमेलन अवॉर्ड, दुबई, UAE.
महाराष्ट्रातील एका छोट्या गावातून सुरू झालेला धनंजय दातार यांचा प्रवास, त्यांनी दुबईत मसाला किंग बनण्यापर्यंतची मजल मारली. त्यांच्यापासून प्रेरणा घेत महाराष्ट्रातून आणखी नवे उद्योजक निर्माण व्हावेत यासाठी अनेक ठिकाणी दातार स्वतः मार्गदर्शन करण्यासाठी जातात. महाराष्ट्रात ठिकठिकाणी झालेल्या या काही कार्यक्रमांची ही काही क्षणचित्र. धनंजय दातार यांच्या मसाला किंग या पुस्तकाच्या पहिल्या आवृत्तीचं प्रकाशन प्रसिद्ध अभिनेत्री माधुरी दीक्षित यांच्या हस्ते झालं. 6 February 2018, Royal Opera House, Mumbai इथे. या कार्यक्रमातील ही काही क्षणचित्र.
अल अदिल कंपनीच्या पिकॉक ब्रँड अंतर्गत 700हून अधिक उत्पादनं बनवली जातात. त्यांच्या प्रमुख श्रेणी पुढीलप्रमाणे: भारतीय मसाले, विविध डाळी, मिश्र पिठं, तांदूळ, लोणची, चटण्या, पापड, सुकामेवा, नट्स, मुखवास, फरसाण, नमकीन, मसाल्याचे पदार्थ, झटपट पदार्थ, इन्स्टंट, डबाबंद खाद्यपदार्थ, भारतीय खाद्यपदार्थ. आता आपण ऐकत होतात संचित वर्तक यांच्या आवाजात धनंजय दातार लिखित मसाला किंग आठवणींचा प्रवास. ही 2022ची प्रस्तुती आहे.